बफेलो कुठे? बफेलो
अरे बफेलो कुठे? One two three four five six seven eight nine ten ten.
अयो टेन आहे का?
फोटो काढा नाही.
मैचा फोटो काढतो का? बरोबर काढला मैचा फोटो, माहिती का म्हैस? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजलेलं एक आणि जस्ट आत्ता उठलेलो आहे बारा वाजता. मला आहे ना पहिले ते गाडी वॉश करायची आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला कपडे आहे ना सगळे टेलर द्यायच्यात, ते जरा फिटिंग कमी करायला. गर्दी तर नाही दिसत इथं वॉश सेंटरवर. गाडी वॉश करायची होती मला आतून, क्लिनिंग करायची मुळात. एक पण नंबर नाही बरं आला आज. नशीब लय रवा, लाईटच नाही म्हणतय, लय घाण झाली गाडी आतून. कधी लाईट मग आता?
काय माहिती, आज गुरुवार पण.
लय घाण झाली गाडी.
One hour later.
सार्थक भाऊ सावंत कुठं दौरा होता आज तो?
घाटात.
घाटात गेलते का?
हम्म. अरे लगेच लगेच कुठं?
आपल्याला जायचं आता घाटात.
नाही भाऊ, लय वाईट ऊन आहे.
आ का
हम्म. सात वाजता गेलतो सकाळी.
आता आम्ही चाललोय रितेश, आम्ही घाटात जाणार आहे भाऊ आता.
कुठं?
कपडे टाकणार आणि जाणार आहे मग पुढं.
या ना मग जाऊन तुम्ही. मला सोडा परत इथं.
ते गाडी म्हणलं किती दिवसातून धुवू म्हणता, धुवून टाका म्हणलं.
हम्म.
आज गुरुवार नाही तर गुरुवारची लाईट गेली आमच्या इथं, गुरुवारची लाईट जाती.
गुरुवार नाही, शुक्रवार आहे आज.
मग शुक्रवारच आहे, पण आपली तर गुरुवारची लाईट जाते ना.
हम्म. अहो, गुरुवारची जाते. गुरुवार काल होता.
मग आज कुठं आहे?
मग आज धू की मग.
आज लाईटच नाही त्याची, तर लाईट नाही ना राव.
आज कस का लाईट नाही?
सगळे टेलर बंद आहे राव आज दोन ते चार.
हम्म.
अरे मग किती वेळा आलेलो असं असं दुपारी वेळ मी राव,
अहो, अर्धा तासाने यायचं ना.
किती वेळा आलो असं उघडा असतंय राव. मला कपडे आहे ना लूज करायचे त्या पॅन्ट आणि शर्ट, मला माहिती का. सार्थक गेला गाडी घेऊन घाटात गेली ती, मला आता रोडला भेटली. म्हणलं आपण सगळे एकत्र जाऊ.
कोण कोण गेलं?
आपल्या आधी गेली ती चॅम्पियन ती दोघं. बरं आहे बरं आहे. कैसे हो? केमन আছে?
ভালো আছি।
भालो আছে. ओके. आम्ही सांगितलंय दालचा राईस, कॉफी, कॉफी नाही कोल्ड ड्रिंक आणि पाण्याची बॉटल. आज म्हणलं दालचा राईस खाऊ, रोटी बिटी नाही खायची. मिसळपाव खायला चाललो होतो, मिसळपाव कॅन्सल केला. इथं चांगलं हॉटेल आहे बटर रेस्टॉरंटमध्ये, मग दालचा राईस खाऊ आज. गाडी लावली पार्किंग, मसाला पण सांगितलं एक. तर त्याच्यात घे घे ना, कोल्ड ड्रिंक पण घेतलेली.
जेवून आलोय मी.
जेवण आलाय का? बस.
चल लवकर.
जाऊ का नितीन भाऊ?
आत्ता साधारण बरोबर तीन वाजलेले आहे. मी आलो घरी आता डायरेक्ट रितेशला ड्रॉप केला. म्हणलं काय चार वाजता जाऊ आपण. मग चारला गेलो ना इथून एक अर्धा तासानंतर पोहोचू आपण तिथं, म्हणजे साडेचार वाजेपर्यंत पोहोचन. ऊन तरी कमी होईल जरा, आता लय वाईट ऊन लागतंय. आता डायरेक्ट झोपतो, डायरेक्ट चार वाजता जाऊ.
Two thousand years later.
आता बरोबर पाच वाजलेले, दोन तास मी आराम केला आणि आता निघालोय. आता माझ्या सांग कोणच नाही, मी एकटाच आहे. रितेश गेला बाहेर, म्हणलं आपणच एकटाच जाऊ मग आज. बाकी पोर आहे घाटात वाटतं काय काही जण. बघू कुरोळीला घाट आहे काय जवळच आहे, साधारण एक दहा किलोमीटर पण नाही अंतर आमच्या इथून. कुरोळी लय जवळ आहे. थोडं टेम्परेचर कमी झालं, ऊन पण कमी झालं. मग आता जा चाललोय. दुपारी निघालो होतो पण लय वाईट ऊन होतं तेव्हा, मग थोडं कॅन्सल केलं, म्हणलं आता जाऊ. अहो, कुरोळी गाव मागं लागतंय, पण आता आपण चाललोय खालुंब्र्यात या साईडला नाही का. खालुंब्र्याचं आहे ना हे आपलं शेलचं पेट्रोल आहे ना, तिथून कॉफी घेऊ आणि मग परत जाऊ. थोडा फेरफटका पडतोय पण परत पुढं कॉफी नाही भेटणार कुठं. त्या साईडला कॅपुचिनो चांगले ते, बाकी कुठंच नाही भेटत एवढं खास. कॅफे वगैरे तिकडे कुठं काय नाही, घाटात खायचं काय तेव्हा, आणि घाटातलं खायचं काय नाही बा, लय बेकार आहे तिथलं. डाय खायचं बंद केलं डायरेक्ट आम्ही. साडेपाच वाजलेले. आह, आता इथं मी खालून उमरत होतो, कॉफी बिफी घेतली आणि म्हणलं की मग एवढं आता लेट जाऊन तरी काय फायदा एवढा, बघा भेटन कमी गाडं, त्यापेक्षा म्हणलं तो सासरवाडीला जाऊ. तिथून साधारण एक अं, सहा ते सात किलोमीटर अंतरावर आहे शेलू गाव आहे, जवळच इथून. म्हटलं जाऊ पोराला भेटायला, बराच दिवस झाले पोरगं इकडंच आहे. अं, थोडं काम होतं जरा, तिथे एकाच आपल्याला भेटायचं आहे अजून एकाला, पण पुढं जायला लागेल, अजून एक गाव आहे परत, ते कुठलं कोयेगाव, तिथून परत पुढं आहे ते. बघू जर वेळ भेटला तर आपण तिकडं पण जाऊ मग.
कामात काम तेवढंच होईल. घाटात आपण उद्या जाऊ कदाचित, उद्या पण आहे आणि परवा पण आहे. परवा डायरेक्ट फायनल आहे. मग आज फक्त आज आणि उद्या सिरियल आहे. मग जेवढे पळायचे तेवढे पळवा आणि बारीक बसती ना आतल्यात ते डायरेक्ट तिसऱ्या दिवशी, म्हणजे दुसऱ्या उद्या, म्हणजे डायरेक्ट फायनल आहे. सेपरेट फायनलचा अख्खा दिवस आहे. त्यावेळेस टॉपच्या गाड्या बघायला भेटा आपल्याला.
नी तिथं वरती वर.
कुठं आहे? तोंडा हात नको घालू. ई बफेलो कुठे आहे? बफेलो
अरे बफेलो कुठे?
बफेलो तिकडं, तो तिकडं पलीकडं.
पलीकडं.
हम्म तू रडत होता का?
हा, तिथं.
घरी नाही यायचं तुला? आपल्या घरी यायचं का?
हे मामाच्या घरी उलटी वाली होती.
तुला यायचं घरी?
मला मामाच्या घरी उलटी आली.
उलटी आली का?
हा.
आपल्या घरी यायचं तुला?
हा.
आपल्या घरी यायचं का?
ए बघा त्यांची बेबीची मम्मी कशी खाते.
हम्म. काय कशी खाती मम्मी? कशी ओरडते कोंबडा? कसा ओरडतो कोंबडा?
कोण
कुठे आहे कोंबडी दाखव.
तिथं तिथं one two three four five six seven eight nine ten ten.
अयो टेन आहे का? टेन कोंबडा आहे का तिथं? ओय शपथ, टेन कोंबडा दाखव.
कोंबडा तिथं तिथं.
हा म्हैस आहे बरं का. म्हैस कशी करती?
कु
को करते का?
फोटो काढा नाही.
म्हैसचा फोटो काढतो का? बरोबर काढला म्हैसचा फोटो. बघितलं का म्हैस? म्हैसचा फोटो काढला आपण. हा
आपण गये.
घरी यायचं नाही का घरी?
हा गयेच्या आमच्या गयेच्या इकडं कोर्टात फोटो काढा गयत.
हं.
Two thousand years later.
किती वाजले जात? नऊ वाजले ना. आपली गाडी कोण नेली?
कोणी नेली आपली गाडी?
मामानी.
मामांनी.
हम्म. भैया टावेला भेटलं यांनी. हसतंय शुंग्या.
शिंग्या
अजून किती वेळ थांबायला लागेल?
शिंग्या शिंग्या शिंग्या.
Two thousand years later.
सहा वाजता आलतो, जवळपास साडेनऊ वाजले आत्ता. आणि आता चाललोय घरी मी. बराच दिवस झाला पोराला नंतर भेटलोय, वीस पंचवीस दिवसानंतर भेटलोय. पोरा जरा आठवण काढत होतो, म्हणलं मग बघून याव. चालू तो घाटात, मग घाट मग जवळ होता आणि वेळ झाला, त्याच्यामुळं म्हणलं चला इकडे जाऊ सासरवाडीला. जाऊ आता घरी डायरेक्ट भाऊ.
पोहोचलो आत्ता, गाडी इथं लावली. इथे एक हॉटेल आहे नवीन उघडलेलं आहे, हैदराबादी बिर्याणी. म्हणलं बिर्याणी ट्राय करू. बिर्याणी खायची इच्छा आली त्यातली. चिकन दम बिर्याणी घेतली, स्पेशल चिकन दम बिर्याणी. पहिलं चांगलं द्यायचे, एकदा एकदा खाल्लेली मी इथं. पार्सल घेऊ आणि मग जाऊ घरी डायरेक्ट. बाई, आज दहा वाजले आता बघ. पार्सल घेतला आत्ता, जाऊ डायरेक्ट घरी. तर आजचा ब्लॉग आपण एंड करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल ना, तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. भेटू आपला आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.